छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आज निकृष्ट कामामुळे कोसळला, याबद्दल आम्हाला अतीव दुःख होतंय. शिवप्रेमी म्हणून आम्ही याचा निषेध करतो. खरं तर गेल्या सहा महिन्यापूर्वी कोट्यावधी रुपये खर्च करून हा पुतळा या ठिकाणी उभारण्यात आला आणि त्यावेळेस इथल्या स्थानिक लोकांनी सुद्धा त्यावेळी पुतळ्याच्या कामासंदर्भात तक्रारी केल्या होत्या, वृत्तपत्रात सुद्धा आल्या होत्या, परंतु त्याकडे पद्धतशीरपणे दुर्लक्ष केलं गेलं आणि जे विरोध करतायत ते आपल्या विरोधात असा त्यांनी समज करून घेतला. परंतु आपण बघितलं की पाठीमागे चारशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ल्याचा एकही चिरा ढासळला नाही, परंतु सहा महिन्यामध्ये सहा महिन्यापूर्वीच इथले जे काम होतं ते ढासळलं होतं. स्थानिक नागरिकांनी त्या संदर्भात वारंवार तक्रार केल्या होत्या आणि सगळेच मोदी पंतप्रधान मोदींच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर काहीतरी वेगळं केलं पाहिजे म्हणून हा पुतळा या ठिकाणी करण्यात आला. परंतु त्यावेळीच्या निकृष्ट बांधकामामुळे आता खरं तर सरकार आपली भूमिका आपले हे दुसऱ्यावर ढकलतील, वायुसेनेकडे पुतळा आहे म्हणून सांगतील किंवा या छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्र सरकारने या ह्याच्यासाठी खर्च केलेला आहे आणि त्यामुळे दोषींवर गुन्हे दोन नोंद झाले पाहिजेत, नाहीतर शिवप्रेमी म्हणून आम्ही तीव्र असं आंदोलन संपूर्ण जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रभर आम्ही करणार आहोत. आणि या या घटनेचा या घटनेच्या पार्श्वभूमीवर जे काही बेकायदेशीर कामकाज झालं त्याचा आम्ही निषेध करतो. आणि त्याचबरोबर मालवण तालुक्यातील शिवप्रेमींना मी विनंती करतो की आपण शांततेत हा निषेध व्यक्त करायचा आहे. शिवप्रेमी कुठलाही उद्रेक करू नये आणि शांततेमध्ये पाळावी आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांची अस्मिता ही महाराष्ट्राची अस्मिता आहे आणि आमची अस्मिता आहे. आणि त्यामुळे या पुतळ्याच्या बांधकामामध्ये, या पुतळ्याच्या बसवण्यामध्ये, या पुतळ्यामध्ये जो काही हलगर्जीपणा असेल, आपण बघितलं असेल की संपूर्णपणे जे स्ट्रक्चर वापरलं ते एकदम स्टीलचं वापरलं गेलं, लोखंडी वापरलं गेलं, ते सहा महिन्यात वर्षभरातच खरं तर गंजतं. आणि या सगळ्या कामाचा भ्रष्टाचार झाला आहे की याची चौकशीला सरकारने वेगळी समिती नेमून नेमली पाहिजे, नाहीतर आम्ही शिवप्रेमी म्हणून तीव्र आंदोलन करू.
जे विद्रोहाचे वारं महाराष्ट्रात सुटलं आहे, जोरात वाहत आहे, त्याच्यामुळे आधीच महाराष्ट्रात अस्थिरता आली आहे आणि हा अपशकून आहे ह्या सरकारला की महाराष्ट्राच्या इतिहासात शिवाजी महाराजांचा लावलेला पुतळा कधीही पडलेला नाही. हा एक निसर्गाने सूचित उशिरा इशारा दिला आहे पुढे काय होणार आहे याचा. आणि असा कमकुवत पुतळा तुम्ही बसवताच कसा?
असे पुतळे जर लावलेले पडायला लागले तर जगात आपली काय काय इज्जत राहील? शिवाजी महाराजांचा पुतळा पडतो, शिवाजी महाराजांचा वाईट.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील राजकोट येथील छत्रपती शिवरायांचा अडतीस उंच पुतळा पूर्णतः कोलमडून खाली पडला. खरं तर महाराज हे महाराष्ट्राचं स्वाभिमान, स्वराज्याचं मूळ, आणि ह्या अडतीस उंच पुतळा उभा करत असताना ज्या कंत्राटदाराला काम दिलंय तो कंत्राटदार मूळचा ठाण्यातला. अरे छत्रपती शिवरायांचं काम पुतळ्यांचं उभारणी करताना सुद्धा निकृष्ट दर्जाचं करताय, तिथे सुद्धा तुम्ही टक्केवारी खाताय. म्हणजे तुम्हाला महाराजांना सोडायचं, महाराजांना सुद्धा सोडायचं आणि टक्केवारी आणि कमिशन खाताना, हे यातून स्पष्टपणे दिसत आहे. ही दलाली आहे. आणि ज्या पुतळ्याचं अनावरण या देशाचे पंतप्रधान करतात त्या पुतळ्याचं काम निकृष्ट करावं आणि आठ महिन्याच्या तो पुतळा पूर्णतः कोलमडून खाली पडावा, म्हणजे हे शिवप्रेमीचा किती मोठा अपमान आहे. कोण तो लागलाय ठाण्याचा कंत्राटदार, ज्याच्याकडे लाखो करोडो रुपयांची कामं आहेत. या कंत्राटदारांना आता ब्लॅकलिस्ट केलं पाहिजे.
महाराष्ट्राची अस्मिता, महाराष्ट्राचे महापुरुष यांचा राजकीय वापर भाजपने सातत्याने केला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं चार डिसेंबरला मालवण सिंधुदुर्ग इथे नौदलाच्या उद्घाटन केलं. तो पुतळा निकृष्ट काम केल्यामुळे, भ्रष्टाचार केल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला सोडलं नाही भाजपनी आणि तो पुतळा आज कोसळून पडलेला आहे. लक्षात ठेवा मोदीजी, भाजपा ही महाराष्ट्राची अस्मिता कोसळलेली आहे, महाराष्ट्राची शान कोसळलेली आहे, महाराष्ट्र धर्म कोसळण्याचा पाप जे आहे ते तुम्ही केलेलं आहे. अशाच पद्धतीने तुम्ही महाराष्ट्र सुद्धा पकडून काढलेला आहे. हा महाराष्ट्र कधी कोसळेल हे सांगता येत नाही. या घटनेचा आम्ही निषेध करतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा झालेला अपमान हा महाराष्ट्राचा अपमान आहे, हा तुमच्या आमच्या सामान्य जनतेचा अपमान आहे आणि या अपमानासाठी भाजपला कधीही महाराष्ट्राची जनता, देशाची जनता माफ करणार नाही.